EVM म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबद्दल असे अनेक आक्षेप आहेत की ते यंत्र हॅक करून मतदानात फेरफार केला जाऊ शकतो. तसेच टाकलेली मतं आणि मोजलेली मतं यामध्ये फरक पडतो. अशा तक्रारींमुळे सामान्य जनतेमध्ये EVMबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे लोक मतदानाबद्दल उदासीन राहू लागले तर लोकशाहीसाठी ते अपायकारक आहे. निवडणूक आयोगानं वारंवार खुलासे करूनही EVMबद्दलचे आक्षेप मिटलेले नाहीत. मानववादी पक्ष लोकांनी मतदानात सक्रिय भाग घ्यावा असा आग्रह धरतो, कारण लोकांच्या सक्रिय सहभागामुळेच लोकशाही खऱ्याखुऱ्या अर्थाने लोकांची सत्ता बनते. मानववादी पक्ष असे ठामपणानं मानतो की सर्वोच्च न्यायालयानं मत या संकल्पनेची व्याख्या सर्वप्रथम केली पाहिजे. मानववादी सर्व गोष्टींमध्ये माणसाला केंद्रस्थानी मानत असल्याने मत ही देखील माणसाने चिन्हांकित करून पडताळलेली मुद्रा आहे आणि ती स्वतः मतकोशात तो जमा करतो तेव्हाच ते मत होते असे मानतो. EVMच्या बाबतीत बटन दाबल्यावर एक संदेश यंत्रात संग्रहित होतो आणि एक प्रतिमा VVPATच्या कागदावर उमटलेली दिसते. मत याची व्याख्या पाहिली तर VVPATवरील प्रतिमा हिलाच मत म्हटले पाहिजे, कारण मतदाता ती पडताळू शकतो आणि ती स्वतः हस्तांतरित करू शकतो. या उलट यंत्रात संग्रहित होणारा संदेश हा मतदाता पडताळू शकत नाही आणि हस्तांतरितही करू शकत नाही. म्हणून मानववादी पक्ष अशी मागणी करतो की VVPATच्या पत्रिकेलाच मत समजले पाहिजे. मग EVM मतदानासाठी जरूर वापरावे, परंतु मतमोजणी मात्र VVPAT पत्रिकांचीच झाली पाहिजे. तसे झाले तर EVM बाबतचे आक्षेप दूर होण्याची शक्यता आहे. मानववादी पक्ष इतर राजकीय पक्ष आणि नागरी समाज संघटनांना असे आवाहन करतो की लोकांचा सहभाग वाढावा यासाठी त्यांनी VVPATची 100% मतगणना करण्यास पाठिंबा द्यावा.